Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
सोशल मीडियाच्या माध्यमातून दररोज अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. जगाच्या कानाकोपऱ्यात घडलेली घटना असेल किंवा कोणता प्रसंग असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून अगदी क्षणातच सर्वत्र पसरते. अनेकदा सोशल मीडियावर असे काही हाय व्होल्टेज ड्रामा झालेले व्हिडिओ समोर येतात, जे पाहून प्रत्येकजण चक्रावून जातात. अशातच एका बॉयफ्रेंड सोबत असताना तरुणीच्या कुटुंबियांनी रंगेहात पकडल्यानंतर झालेल्या राड्याचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. अलीकडच्या काळात लव्ह मॅरेजचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. या वयातील तरुणांना घरच्यांना मनाविरुद्ध जाऊन लग्न करतात. तसेच घरातील सदस्य घरी नसताना भेटतात. मग यांच्या घरचे सदस्य नसताना भेटी अनेकदा फसतात आणि दोघांनाही घरच्यांकडून तुफान मार मिळतो. सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. तरुणीच्या घरातील कुटुंबियांनी नसताना आलेल्या बॉयफ्रेंडला घरच्यांनी मध्येच घरी परतून रंगेहात पकडले असल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तरुणीच्या घरच्यांनी तरुणाला एका रूमच्या कोपऱ्यात उभं केले आहे. तसेच त्याच्या हाताला एका कपड्याने बांधून ठेवले आहे. यानंतर एक महिला या तरुणाच्या अंगावर जोरजोरात ओरडत असते. यानंतर ती तरुणाला हाताने आणि चपल्याने मारण्यास सुरुवात करते. मात्र तरुणाला मारत असताना त्याची गर्लफ्रेंड येते. मात्र गुलाबी ड्रेस परिधान केलेली महिला तरुणालाही मारण्यास सुरुवात करत असते. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरील घर के कलश या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या पोस्ट होताच मोठ्या प्रमाणात व्हिडिओ नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया येत आहेत. त्यातील एका युजर्सने कमेंट बॉक्समध्ये लिहिले आहे की बिचारे, तर आणखीन एका युजर्सने लिहिले आहे की असं काय केलं त्यांनी. अशा प्रकारच्या अनेक प्रतिक्रिया व्हिडिओवर येत आहे. लाखोच्या घरात व्ह्यूज मिळत असून व्हिडिओला अनेक लाईक्स मिळत आहेत.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.